नमस्कार, जय Maharashtra. मी दिनेश शिंदे आणि आपण बघताय MarathiDhara. Mumbai, Marathi Manus आणि Thakre ही त्रिसूत्री Maharashtra आणि Mumbai च्या राजकारणात आणि सामाजिक जीवनात अतिशय महत्त्वाचे मानले जाते. फक्त राजकारणच नाही तर मराठी माणसाची अस्मिता असू देत किंवा त्यांचा स्वाभिमान असू देत किंवा त्यांचा हक्क असू देत, हे एकदम जवळीक मानले जाते. काळ बदलत गेला, परंतु ही त्रिसूत्री अजून कायम अस्तित्वात आहे. Marathi Manus म्हणजे Maharashtra ची भाषा, संस्कृती आणि परंपरा. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये ज्यावेळी देशाची आर्थिक घडी बसायला सुरुवात झाली त्यावेळी अनेक परराज्यातील लोक असू देत, अनेक परराज्यातील लोक ज्यावेळी शिक्षणासाठी किंवा उद्योगधंद्यासाठी किंवा नोकरीसाठी ज्यावेळी Mumbai त यायला सुरुवात झाली त्यावेळी आपलीच खेडेगावातील लोक असू देत किंवा विद्यार्थी असू देत किंवा नवीन तरुण असू देत, त्यांना आर्थिक अडचणीमुळे किंवा शिक्षणाचा अभाव असू देत किंवा नवीन नवीन संधी मिळत नसल्यामुळे त्यांना आपल्याच राज्यामध्ये किंवा आपल्याच Maharashtra मध्ये आपल्याच लोकांना एक दुय्यम वागणूक मिळत आहे असा त्यांचा एक समज निर्माण झाला होता. त्याच पार्श्वभूमीवर Balasaheb Thackeray यांनी Shivsena ची स्थापना केली. त्यामुळे मराठी मुलांना नेतृत्व असू दे किंवा संघटनामध्ये संधी असू देत किंवा अधिक स्थानिक नोकऱ्यांमध्ये संधी असू दे, ती संधी मिळत निघाली. त्यामुळे स्थानिक नोकऱ्यांचे प्रश्न असू देत किंवा स्थानिक लोकांचे प्रश्न असू देत, स्थानिक मराठी लोकांचे प्रश्न असू देत किंवा Mumbai ही Maharashtra चीच आहे हे ठणकावून सांगण्याचं ज्यांनी काम केलं ते वंदनीय Balasaheb Thackeray यांनी केलं. त्यामुळे वंदनीय Balasaheb Thackeray फक्त राजकीय नेते नव्हते, तर ते एक दृढ विचारवंत होते किंवा जे एक व्यंगचित्रकार होते, जे Maharashtra च्या किंवा मराठी लोकांच्या जे विरोधात बोलत होते किंवा जे एक दुपट्टी भूमिका मराठी लोकांच्या विरुद्ध होती, त्यांना त्यांच्या लेखणीतून आणि त्यांच्या भाषणातून त्यांनी त्यांच्यावरती अतिशय एक प्रखर टीका केली. त्यामुळे मराठी लोकांमध्ये असू देत किंवा एक मराठी समाजामध्ये असू देत, एक त्यांच्यामध्ये एक लढण्याची किंवा एक त्यांना काहीतरी करून दाखवण्याची एक भावना किंवा एक दृढ इच्छा त्यांच्यामध्ये मराठी लोकांमध्ये निर्माण झाली. आता Marathi Manus आणि Mumbai याचं नातं थोडंसं बदलत गेलं. आता जागतिकीकरण असू देत किंवा नवनवीन उद्योगधंदे असू देत किंवा शिक्षणाच्या संधीमुळे असू देत, Marathi Manus हा फक्त आता नोकऱ्यांपुरता मर्यादित राहिला नाही, तर तो नवनवीन क्षेत्र असू देत, उद्योगधंदे असू देत किंवा आधुनिक तंत्रज्ञान असू देत किंवा खेळ असू देत, क्रीडा असू देत, मनोरंजन असू देत, या क्षेत्रामध्ये तो अग्रेसर राहिला आहे. परंतु एवढं सर्व होत असताना सुद्धा, एवढे बदलतीकरण किंवा जागतिकीकरण होत असताना सुद्धा मराठी माणसाची Maharashtra असू देत किंवा त्याच्या भाषेवरती असू देत, त्याच्या संस्कृतीवरती असू देत किंवा त्याची परंपरा असू देत, ह्या सर्व गोष्टीवर त्याचं प्रेम अजूनही तितकंच आपल्याला बघायला मिळतं. आपण बऱ्याच वेळा पाहिलंय ज्यावेळी Marathi Manus असू देत किंवा मराठी भाषा असू देत, आपली संस्कृती असू देत, याच्या विरुद्ध ज्यावेळी आपल्याला आघात केला जातो किंवा त्याच्या आपल्या संस्कृतीवरती ज्यावेळी प्रहार केला जातो त्यावेळी Maharashtra तील संपूर्ण Marathi Manus असू देत किंवा Mumbai मधील संपूर्ण मराठी माणूस असू देत, एकजुटीने एक संघाने त्याच्या विरुद्ध आपल्याला बघायला मिळतो. जसं की ज्यावेळी हिंदी सक्तीचा विषय आला त्यावेळी संपूर्ण Maharashtra तील तरुण असू देत किंवा युवा असू देत किंवा संपूर्ण मराठी समाज असू देत, आपली जात पात धर्म न बघता त्या हिंदी सक्तीच्या विरोधात उभा राहिला होता. त्यामुळे याच्यावरून हे कळून येतं की ज्यावेळी आपली संस्कृती असू देत किंवा आपली भाषेवरती ज्यावेळी आघात केला जातो, आपल्या मराठी लोकांवरती ज्यावेळी आघात केला जातो, त्यामुळे आपला मराठी तरुण असू देत किंवा Marathi Manus असू देत, आपली जात, धर्म, पात न बघता आपल्या एक संघाने किंवा एकजुटीने या सर्वांच्या विरोधात तो उभा राहिलेला आपल्याला दिसून येतो. परंतु पुन्हा एकदा मराठी माणसं आणि Mumbai, एक मराठी माणसाचं मुंबईमधील अस्तित्व याच्यावरती एक प्रश्नचिन्ह उभं राहायला सुरुवात झाली आहे. मराठी लोकांना मुंबईमध्ये एक स्थानिक लोकांना मुंबईमधील त्याचं सोसायटीमध्ये मराठी लोकांना घरं नाकारण्याचा प्रकरण असू देत किंवा मराठी लोकांना शिवीगाळ असू देत किंवा मराठी भाषेवरती टिप्पणी केली जात आहे, परप्रांतीय लोकांकडून मराठी भाषेवरती आपल्या टिप्पणी केली जात आहे. त्यामुळे अशा प्रकारचं पुन्हा एकदा Marathi Manus आणि Mumbai किंवा मराठी माणसाचं मुंबईमधील स्थान ह्याच्यावरती एक प्रश्नचिन्ह उभं राहायला सुरुवात झाली आहे. आता मराठी माणसाचा घटता, त्यामुळे बराचसा Marathi Manus मुंबईमधून आता बाहेर स्थलांतरित होताना आपल्याला बघायला मिळतो. तो कल्याण डोंबिवली असू देत किंवा Thane बदलापूर असू देत किंवा इकडे वसई विरार असू देत, नालासोपारा असू देत किंवा पालघर असू देत, त्या ठिकाणी मराठी माणसाचं स्थलांतर आपल्याला मोठ्या प्रमाणात आता बघायला मिळतंय. त्यामुळे पुन्हा एकदा Marathi Manus आणि Mumbai किंवा मराठी भाषा किंवा मराठी संस्कृती याच्यावरती एक प्रश्नचिन्ह उभं राहायला सुरुवात केली जात आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मराठी माणसाला त्याच कणकरप्रमाणे किंवा त्याच एकजुटीने या सर्व गोष्टीला सामोरे जावं लागणार आहे आणि या सर्वांच्या विरोधात, या सर्व प्रहाराच्या विरोधात आपल्याला पुन्हा एकदा उभं राहण्याची गरज आहे. त्यावेळी आता पुन्हा एकदा ज्यावेळी मुंबईमध्ये मराठी माणसाची संस्कृती असू देत किंवा भाषा असू देत किंवा त्याचं अस्तित्वावरती ज्यावेळी प्रश्नचिन्ह उभं राहायला सुरुवात होत असताना पुन्हा एकदा आपल्याला बघायला मिळालं की दोन Thakre प्रदीर्घ काळानंतर एकत्र येताना दिसले आणि आपल्याला बघायला मिळालेलं संपूर्ण Maharashtra मध्ये असू देत किंवा मुंबईमध्ये असू देत, मराठी लोकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आपल्याला बघायला मिळालं. परंतु येत्या 15 जानेवारीला Maharashtra तील 29 महानगरपालिकेचं इलेक्शन लागू झालंय आणि पूर्ण देशाचं आणि पूर्ण Maharashtra चं जे लक्ष आहे हे Mumbai महानगरपालिकेवरती सर्वांचं, पूर्ण देशाचं, संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलंय. आशिया खंडातील सर्वात मोठी महानगरपालिका ज्याला ओळखलं जातं ती Mumbai Mahanagarpalika. तुम्हाला काय वाटतं, पुन्हा एकदा Marathi Manus मुंबईमध्ये ठाकरेंच्या पाठी उभा राहील का, किंवा मुंबईमध्ये मुंबईची महानगरपालिकेमध्ये ठाकरेंचा महापौर बसेल का, किंवा पुन्हा एकदा Marathi Mahapor मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये बसेल का, हे येत्या 16 जानेवारीला नक्की कळेल. परंतु तुम्हाला काय वाटतंय कमेंटद्वारे नक्की कळवा. तो धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.